नमस्कार भावांनो, आधीच महायुतीची महाराष्ट्रातील जनतेनं लोकसभेमध्ये इतकी जिरवली तरी हे लोक ठिकाणावर नाही. कारण लाडली बहीण या योजनेच्या ऑफलाईन फॉर्मवरती त्यांनी आता पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचे फोटो छापले. माझा इशारा आहे तुम्हाला, काँग्रेसने अनेक योजना राबवल्या पण कुठेही त्यांनी फोटो छापला असं माझ्या निदर्शनात अद्याप तरी आलेलं नाही. अनेक प्रकारच्या लसी त्यांनी दिल्या आरोग्याविषयीच्या, कुठेही त्यांनी फोटो छापलेला नाही आहे. तुम्ही आज स्वतःच्या पायानं चालतात, पोलिओसारखी लस त्यांनी दिली पण कुठेही फोटो छापला नाही. मोदीच्या काळामध्ये एक कोरोनाच्या संबंधित एक लस दिली तर त्याच्यावर मोदीचा फोटो छापण्यात आला. तुम्ही जनतेवर उपकार करताय काय? आणि तुम्ही लाडली योजना राबवताय म्हणजे तुम्ही येणाऱ्या काळात निवडणुकीचा प्रचार करताय. तुमचे चेहरे आता या महाराष्ट्रातील लोकांना अजिबात पसंत नाही. तुम्ही जर फोटो छापले तर या लोकसभेमध्ये तुमचे जे हाल झाले ना, याच्यापेक्षा अधिक हाल तुमचे झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे फोटो छापण्याच्या भानगडीत पडू नका. तुम्ही जो शब्द महिला भगिनींनी दिला तो पाळा आणि खरंच त्यांच्या खात्यामध्ये 1500-1500 रुपये तुम्ही टाका.